श्री Guru Deva Datta. सर्वासाठी महत्वाचे वास्तू उपाय. दक्षिणेला पाय करून झोपू नये, कारण आरोग्य, पैसा व मानसिक ताण यांची हानी होते. घराच्या मुख्य दरवाजाजवळ उतरता किंवा चढता जिना असेल तर अनेक वाईट घटना समोर जावे लागते. घराच्या मुख्य दरवाजासमोर लिफ्ट असेल तर घरामध्ये आर्थिक, शारीरिक, मानसिक हानी होते. हिंसक पशु पक्ष्यांची, जंगली जनावरांची तोंडी घरामध्ये लावू नये. घरात किंवा घराच्या बाहेर काटेरी वनस्पती ठेवू नये. उत्तम प्रगती हवी असेल तर काळ्या शाईचे पेन वापरू नये. उत्तम प्रगतीसाठी तांब्याची अंगठी, करंगळी शेजारच्या बोटामध्ये म्हणजेच अनामिकामध्ये धारण करावी. कोणतेही काम करताना प्रत्येक गोष्टीला हो म्हणावे. नकारात्मक बोलणे टाळावे. घरामध्ये बुडते जहाज किंवा वादळामध्ये फसलेली नौका यांची चित्रे भिंतीवर लावू नयेत. घरामध्ये कोठेही लाल, मरून, काळ्या रंगाचे पडदे वापरू नयेत. घराच्या मुख्य दरवाजावरती भयानक चित्रे, लिंबू, मिरची, राक्षसाची तोंडे असलेली चित्र लावू नयेत. घरामध्ये अश्रू ढाळणाऱ्या स्त्रियांची, पुरुषांची किंवा मुलांची चित्रे लावू नयेत. घराच्या मुख्य दरवाजावरती सुकलेली फुले, वाळलेली पाने यांची तोरणे जास्त दिवस ठेवू नयेत. घराच्या मुख्य दरवाजा पूर्ण उघडणे महत्त्वाचे आहे, म्हणजेच मुख्य दरवाजाच्या आत किंवा बाहेर कोणताही अडथळा ठेवू नये. घरामध्ये सुख समृद्धी मिळावी यासाठी सकाळ संध्याकाळ धूप, अगरबत्ती, निरंजन लावणे महत्त्वाचे आहे. घरामध्ये सुख समृद्धी मिळावी यासाठी घरामध्ये नकारात्मक बोलणे, भांडणे टाळावेत. झुरळे, मुंग्या, ढेकूण, पाली हे घरामध्ये होणे म्हणजे अशुभतेचे संकेत आहेत. वेळच्या वेळी पेस्ट कंट्रोल करावे. खराब झालेल्या वस्तू, शिळे अन्न, <clears throat> बुरशी लागलेले खाद्यपदार्थ यांचा संग्रह करू नये. <coughs> त्यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढते. शुभलक्ष्मी आगमनासाठी मुख्य प्रवेशद्वारावरती स्वास्तिक आणि घराच्या आतून बाहेरून गणपतीची टाईल्स लावावी. घराचा उंबरा काळ्या कप क कडप्प्याचा लावू नये. लाकडी सागवानी असावा. घराचा उंबरा पांढरे मार्बल, प्लायवूड किंवा जा जंगली लाकडापासून बनवलेले नसावेत. घराच्या मुख्य दरवाजावरती पायपुसणी हिरव्या, निळ्या, पिवळ्या, क्रीम कलरची असावी. घराच्या मुख्य दरवाजातील पायपुसणी लाल, काळ्या, मरून रंगाची नसावी. सेफ्टी डोअर्सचा कलर काळ्या रंगाचा असू नये. क्रीम आणि I ivory या रंगाचे सेफ्टी डोअर हवेत. घराची डोअर बेल ही पालीचा चुक चुकचुक आवाज करणारी बसवू नये, ते अशुभ आहे. घराचे डोअर बेल ही घंटेचा आवाज करणारी असावी, हे शुभ असते. घराची डोर बेल कोणत्याही मंत्राची किंवा आरतीची नसावी. ह्या अपूर्ण वाजलेल्या वाजल्यामुळे या मंत्र सामर्थ्याचा घराला काही उपयोग होत नाही. सेफ्टी डोअर आणि मुख्य दरवाजांना महिन्यातून एकदा ऑइलिंग करून घ्यावे. दरवाजातून करकर आवाज येणे हे अशुभ लक्षणे आहे. घरामध्ये स्वयंपाकघर किंवा इतर ठिकाणी असलेल्या नळातून पाणी टकटकणार नाही याची काळजी घ्यावी. पाणी टपकणे अशुभ मानले जाते. घरामध्ये किंवा घराच्या बाहेर चप्पल, शूज कधीही पालथ्या पडू देऊ नयेत. त्यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढवून त्रास होऊ शकतो. घराच्या मुख्य दरवाजासमोर आरसा बसवू नये, कारण मुख्य दरवाजातून चांगली ऊर्जा बाहेर परतावृत्ती होते. वी वीड चाई चाईमचा पवन घंटी मधुर आवाज मानला शांत देतो, दुःख दूर करतो. संगीताचा आपल्या शरीरावर सकारात्मक प्रभाव पडतो. व्यवसाय करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने उत्तर दिशेला तोंड करून बसावे. ऑफिसमधील खिडक्या उत्तर आणि पूर्व दिशेला असतील तर भरपूर प्रगती होते. व्यावसायिकांनी झोपताना उत्तरेला पाय करून झोपावे, म्हणजेच व्यवसायात भरपूर लाभ होतो. ऑफिसमध्ये ईशान्य दिशेला पिण्याचे पाणी ठेवावे आणि जागासुद्धा रिकाम्या ठेवाव्यात. ऑफिसमध्ये खूप मोठे देवघर ठेवू नयेत. देवाचा छोटासा फोटो ठेवावा. देवघर घराच्या ईशान्य दिशेला असावे. घरामध्ये किंवा दुकानामध्ये देवाची पूजा करताना आपले तोंड पूर्व दिशेला असावे. गणपती बाप्पाची मूर्ती घराच्या ईशान्य दिशेला स्थापन करावी आणि पूजा करताना आपले तोंड हे पूर्व दिशेला करून बसावे. देवघरामध्ये एका देवाच्या दोन किंवा तीन मूर्ती कधी ठेवू नये. प्रत्येक देवाची एक मूर्ती ठेवावी. देवघरामध्ये उदबत्ती, निरंजन आणि समई देवघराच्या आग्नेयेला ठेवावी. सुखसमृद्धीसाठी.